2026ला राजकीय उलथापालथ होणार. फरांडे बाबांची भविष्यवाणी समोर आली. फरांडे बाबा यांनी केलेल्या मागच्या 3 वर्षांच्या भाकणुकी, ज्यातील सगळ्या भाकणुकी जवळपास खऱ्या झाल्या. 2022ची भाकणूक काय? राजकारणात गोंधळ आणि उलथापालथ होईल. बळीराजा देशाचा खरा राजा होईल. महागाई वाढेल. राजकीय अस्थिरता आणि महागाईचे संकेत दिले होते, जी भाकणूक खरी ठरली. शिंदेंनी 2022ला बंडखोरी केली, ठाकरे सरकार कोसळलं. 2023ची भाकणूक, पाऊस पाणी चांगलं राहील, पेरणी उत्तम होईल, मनासारख्या गोष्टी घडतील, आजार कमी राहील, राजकारणात प्रचंड अस्वस्थता राहील, महागाई वाढेल. 2023ला अजित पवारांनी बंडखोरी केली, शरद पवारांचा पक्ष फुटला, राजकीय उलथापालथ घडल्या. 2024ची फरांडे बाबांची भाकणूक, महागाई वाढेल, राजकारणात उलथापालथ होईल आणि भगवा फडकेल, पाऊस पेरणी चांगली राहील. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय झाला, जो भगव्याचे राज्य म्हणून सांगितलं गेलं. आता 2025ची केलेली भाकणूक हीही समोर आली आहे. नेमकी फरांडे बाबा कोण आहेत, या यात्रा उत्सवाबाबत इतकं का बोललं जातं, यावरतीच आजचा हा व्हिडिओ. इतिहासानुसार खेलोबा वाघमोडे, ज्यांना फरांडे बाबा म्हणून ओळखलं जातं, हे विठ्ठल बिरदेवाचे दर्शन घेण्यासाठी आले होते. दर्शन न मिळाल्यानं ते निराश होऊन स्वतःच्या अंगावर तलवारीचा घाव करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र देवाच्या कृपेने त्यांचा जीव वाचला आणि देवाने त्यांच्या हातात दुसरा खडग म्हणजे तलवार देत महालिंगरायाची आठवण म्हणून दुहेरी तलवारीने हेडाम नृत्य, जे तलवारीने पोटावर वार करणारे नृत्य आहे, ते करण्यास सांगितले. ही परंपरा आजही चालू आहे. फरांडे बाबा यात्रेसाठी 21 दिवसांचा कठोर असा उपवास केला जातो आणि यात्रेच्या पहिल्याच दिवशी आश्विन कृष्ण पक्ष मृग नक्षत्रावरती हेडाम नृत्य करून भाकणूक दिली जाते. पाऊस, महागाई, राजकारण, रोगराई, लष्कर आणि देवकृपेसंबंधी ही भाकणूक असते. लाखो भाविक महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशमधून येतात. ही भाकणुकीसाठीच हे लोक एकत्र येतात आणि ती विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भलं या गजरात ऐकतात. भाकणूक झाल्यानंतर फरांडे बाबा मंदिराच्या मागील गादीवर विराजमान होतात, जिथे भक्त दर्शन घेतात. 2026ची फरांडे बाबा यांनी केलेली भाकणूक आणि यात्रोत्सवाबाबत बोलूयात. पंढरपुरातील एकादशी सोहळा आणि पायी दिंडी महाराष्ट्रातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा ठरतो. मात्र त्यानंतरची दुसरी सर्वात मोठी यात्रा म्हणून कोल्हापूरच्या पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव यात्रेकडे पाहिलं जातं. यंदाही महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशातून लाखो भाविक विठ्ठल बिरदेवाची यात्रा पाहण्यासाठी पट्टणकोडोलीत दाखल झालेत. रविवारी विठ्ठल बिरदेव देवाच्या पवित्र पट्टणकोडोली येथील यात्रेतील पारंपरिक भाकणूक सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि जल्लोषात पार पडला. हजारो भाविकांनी मंदिर परिसर गजबजून गेलं होतं. भंडारा, नवीन लोकर, खोबऱ्याची उधळण, ढोल ताशांचा उत्साह आणि चांगभल्याच्या घोषणांमुळे अवघ्या पट्टणकोडोलीला उत्सवाचा रंग चढला होता.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावात श्री विठ्ठल बिरदेव देवाची ही यात्रा भरवली जाते. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षात अर्थात साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात मृग नक्षत्रावर दरवर्षी ही यात्रा भरत असते. कित्येक वर्षांची परंपरा असलेला हा धार्मिक सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी यंदाही देश विदेशातून भाविक उपस्थित होते. रविवारी सुरू झालेल्या यात्रेच्या पहिल्या दिवशी फरांडे बाबांचा भाकणूक सोहळा संपन्न झाला. पुढील 4 दिवस ही यात्रा राहणार आहे. भंडाऱ्याची उधळण आणि फरांडे बाबांकडून केली जाणारी भाकणूक हे या यात्रेत मुख्य आकर्षण असतं. भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीमुळे जणू परिसराला सोन्याची झळाळी आली. पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव यात्रेला धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या मोठं महत्व आहे. विठ्ठल म्हणजे भगवान विष्णू, तर बिरदेव हे वीरभद्र म्हणजे प्रत्यक्ष भगवान शंकराचं रूप मानलं जातं. अनेक ठिकाणी संकटातून भक्तांचा उद्धार केल्यानंतर ही दोन्ही दैवते पट्टणकोडोली येथे स्थिरावली. क्षेत्राचा लौकिक वाढावा आणि भक्तांवरती कृपादृष्टी कायम राहावी यासाठी विठ्ठल बिरदेव यांनीच यात्रेला सुरुवात केल्याचं सांगितलं जातं. यात एका सत्प्रवृत्तीच्या भक्तांमार्फत भविष्याविषयी संकेत देण्याची परंपरा सुरू झाली. हा मान अंजनगावच्या वाघमोडे घराण्यास मिळाला. आजही या घराण्याचे वंशज फरांडे बाबा 21 दिवसांचा कठोर उपवास करून यात्रेत सहभागी होतात, अशी माहिती मंदिर अभ्यासकांनी दिली आहे. फरांडे बाबा हे देवाच्या साक्षीला येताच त्यांच्या मुखातून निघालेले शब्द म्हणजेच भविष्याचा इशारा मानला जातो. ही भाकणूक शेतातील उत्पन्न, सामाजिक राजकीय घडामोडी, आर्थिक परिस्थिती आणि देवकृपेचे संकेत अशा विविध अंगांनी असते. त्यामुळे ही भाकणूक ऐकण्यासाठी दूरदूरहून भाविक इथे येतात. यावर्षी फरांडे बाबांनी सांगितलेल्या भविष्य सूचक इशाऱ्यानुसार पर्जन्य, बळीराजा, धारण, महागाई, भूमाता, आशीर्वाद, राजकारण, रोगराई आणि कांबळा या पारंपरिक रचनेवरून सांकेतिक शैलीत भविष्यवाणी करण्यात आली आहे. फरांडे बाबांच्या भाकणुकीनुसार पर्जन्य हे 7 दिवसात पाऊस पडेल असं आहे. बळीराजा रोहिणीला पाऊस आणि मृग नक्षत्रातील पेरणी देशभर उत्तम होईल. धारण 2, 2.25, 2.5 अशी पीक स्थिती मनासारखी राहील. महागाई, मिरची आणि रसद्रव्य कडक भावात राहतील. भूमाता भारतीय लष्कराचे शौर्य जगभरात तेज पसरवेल. आशीर्वाद नवल्या मी होईल आणि हातात काळी घेऊन मेंढ्या राखील म्हणजे श्रद्धाळूंप्रती विनम्रता आणि सेवाभाव याची शिकवण. राजकारण राजकीय गोंधळ उलथापालथ होईल, पण शेवटी धर्माचे आणि भगव्याचेच राज होईल. रोगराई देवसेवेतील भक्तांचे सर्व दुःख व आजार दूर होतील. कांबळा माझ्या गुरुचे चरण जो धरेल त्याला कांबळ्याखाली घरेन म्हणजे भक्तीमध्ये आसरा मिळेल.
असे भाकणूक जी आहे ती यावेळी फरांडे बाबांनी केली. या यात्रेदरम्यान संपूर्ण मंदिर परिसरात भंडारा, खोबरे, तांदूळ, फुलांची उधळण पाहायला मिळाली. भक्तांनी पारंपरिक पोशाखात ओव्या म्हणत देवाला वंदन केलं, तर अनेकांनी बीरदेवाच्या चरणी बोललेले नवसही फेडले. दरम्यान पट्टण कोडोलीतील विठ्ठल बिरदेव देवाची भाकणूक प्रत्येक वर्षी कोल्हापुरातील धार्मिक परंपरेचा अभिमान ठरते. यंदाची ही भाकणूक सामाजिक आणि आध्यात्मिक अर्थांनी सार्थ ठरली आहे. दरम्यान पुन्हा एकदा राजकारणाबाबत बोलायचं ठरलं तर राजकारणात उलथापालथ होईल आणि भगव्याचेच राज्य येईल असं सांगितलं गेलंय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांच्या अनुषंगानं नेमके आता सत्तांतर घडतंय, मोठी राजकीय उलथापालथ घडते, हे याही गोष्टी बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. फरांडे बाबांच्या या भाकणुकीविषयी तुमचं काय मत आहे? कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.